जुपर, हिंदुस्तान चोवीस तास न्यूज चॅनल करा आणि बेल आयकॉन हातोडा धडाका सुबोध ठाणेकरांचा ॲक्शन मोड बँकेट हॉलचा अनधिकृत हॉल भुईसपाट अनधिकृत बांधकामांना कसलाही थारा नाही असा स्पष्ट संदेश देत पनवेल महापालिकेचे अधिकारी सुबोध ठाणेकर यांनी बँकेट हॉटेलच्या टेरेसवरील बेकायदेशीर हॉल अक्षरशः भुईसपाट केला आहे પ્રભાગ સમિતિ ક હદી હોટેલ ને ટેરેસ વર વિના પરવાના મોટા હૉલ ઉભાર ज्यावर मानवी हक्क संरक्षण फेडरेशनचे राष्ट्रीय अध्यक्ष डॉ मुनीर तांबोळी यांनी जोरदार आक्षेप घेत तक्रार दाखल केली होती डॉ तांबोळी केलेल्या गंभीर तक्रारीनंतर प्रशासनाने तात्काळ याची दखल घेतली अनेक दिवस केलेल्या पाठपुराव्यानंतर अखेरीस काल सहाय्यक आयुक्त तथा प्रभाग अधिकारी सुबोध ठाणेकर यांनी स्वत कारवाईची सूत्रे हाती घेतली त्यांच्या नेतृत्वाखाली अधीक्षक दशरथ भंडारी आणि कर्मचाऱ्यांच्या टीमने घटनास्थळी धडक दिली कोणताही दबाव किंवा मुलाहिजा न ठेवता या पथकाने थेट अनधिकृत हॉलचे बांधकाम तोडण्यास सुरुवात केली बघता बघता हा बेकायदेशीरित्या उभारलेला प्रशस्त हॉल मातीमोल झाला या धडाकेबाज कारवाईमुळे हॉटेल मालकाचे मोठे आर्थिक नुकसान झाले असून त्यांनी नियमांचे उल्लंघन केल्याबद्दल ही कठोर शिक्षा मिळाली आहे या कारवाईमुळे प्रभागतीतील अनधिकृत बांधकाम करणाऱ्यांचे धाबे दडाणले आहे अधिकारी सुबोध ठाणेकर यांनी केवळ बांधकाम तोडले नाही तर त्यांनी इतर प्रभाग अधिकाऱ्यांसाठी एक सुबोध धडा घालून दिला आहे अनेक ठिकाणी राजकीय किंवा प्रशासकीय हलगर्जीपणामुळे अनधिकृत बांधकामांकडे दुर्लक्ष केले जाते मात्र ठाणेकर यांनी दाखवलेली निष्पक्षता आणि कठोरता दर्शवते की प्रशासकीय इच्छाशक्ती असल्यास कायद्याचे उल्लंघन करणाऱ्यांवर त्वरित आणि प्रभावी कारवाई करता येते सुबोध ठाणेकर यांनी हातोडा चालवून हे सिद्ध केले आहे की यापुढे अनधिकृत बांधकामाची कोणतीही गय केली जाणार नाही नियमांचे उल्लंघन करणाऱ्यांवर कठोर कारवाई होणारच हा संदेश आता शहरात पोहोचला आहे त्यामुळे नियमबाह्य बांधकामे करण्यापूर्वी अनेकांना दहा वेळा विचार करावा लागेल हे स्पष्ट झाले आहे तास न्यूज सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका